जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण या कैरीपासून कैरीची आमटी करणार आहोत. तर ही आमटी धिरड्याबरोबर खाण्यासाठी अगदी बेस्ट उत्तम लागते. आणि या आमटी करण्यासाठी आपल्याला कैरीची साल काढून घेतलेली आहे आणि ह्याला किसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीच्या कैरीच्या अनेक रेसिपीज आपल्या चॅनलवरती आहेत, आपण अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. बेल आयकॉन प्रेस करून सबस्क्राईबचं बटन दाबा आणि आपल्या चॅनलवरच्या सगळ्या कैरीच्या किंवा इतरही रेसिपीज पहा. खूपच युनिक रेसिपीज आहेत आपल्या. तर अशाच पद्धतीने हा खीस करून आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेला आहे आणि याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपल्याला यामध्ये अद्रक लसूण पेस्ट पण करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने अद्रक लसूण आणि मीठ टाकून ह्याला खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतले आणि कढई गरम करून यामध्ये जिरी मोहरी टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायची थोडीशी उडीदाची डाळ आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, हिंग टाकून घ्यायचं आहे आणि मी आणखीन थोडी उडदाची पण डाळ टाकून घेणार आहे आणि अद्रक लसूण पेस्ट आपण जी बारीक केली होती ती टाकून मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला या कैरीचं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर ना एकदा हलवून घ्यायचे उलाटण्यानं आणि यामध्ये परत साखर टाकायची आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार साखर टाकू शकता. चार चमचे, दोन चमचे असं तुमच्या प्रमाणात तुम्ही साखर टाकू शकता. तर मी यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे आणि परत आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायचे, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे हिरवी कोथिंबीर असली तर टाकू शकता किंवा वाळवलेली कोथिंबीर टाकून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही खिसलेलं ओलं खोबरं पण टाकू शकता. तर यामध्ये दाटसरपणा घट्टपणा येण्यासाठी ज्वारीचं किंवा बेसनाचं पीठ टाकायचं आहे. तर मी यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी तुम्हाला जितकं लागते तुमच्या घरात माणसानुसार तुम्ही पाणी टाकून मीठ टाकून याला छान तीन ते चार मिनटं उकळी काढायची आहे. आणि रेसिपी आवडली असली तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.